बसा बसा. नाही, पहिल्या पहिल्या बसा. काळेसाहेब, आपल्याबद्दल लोकांना खूप कुतूहल आहे. हे नुसते बँकर्स नाही आहेत, तर म्हणजे आम्हाला हेवा वाटावा असे पत्रकारही आहेत. कारण कुठल्याही बँकिंग विषय असू दे, आर्थिक विषय असू दे, त्यांच्याकडे लेख मागणाऱ्यांची संख्या मोठी असते. म्हणजे पत्रकारांच्याकडनं लेख घेण्यापेक्षा तुमच्याकडनं जास्त घेतात लेख, असं आम्ही ऐकून आहोत. व्यवसायाने सी ए आहेत आणि COSMOS बँकेमध्ये अनेक महत्त्वाची पदं भूषवलेली आहेत त्यांनी. आज आम्ही त्यांना विषय दिलेला आहे सायबर सुरक्षा बँकांची आणि ग्राहकांची सुद्धा. मध्ये जो काही खूप महिन्यापूर्वी जो काही प्रकार झाला आणि हा प्रश्न आपल्याला विचारला तर चालेल ना, हां, त्याच्यावरती म्हणजे लोकांच्या मनात खूप हे काय हे आहेत, कुतूहल आहे म्हणून, म्हणजे कारण ह्यामध्ये खूप मोठी रक्कम, मोठ्या रकमेवरती त्या गुन्हेगारांनी डल्ला मारला. पण बँकेकडनं जे स्पष्टीकरण आलं की यात ग्राहकांचा एकही पैसा गेला नाही, बँकांचाही पैसा गेला नाही. मग आम्हाला प्रश्न पडतो की मग ब्याण्णव पंच्याण्णव लाख रुपये होते, हे नेमके गेले कुणाचे? हा एक अनुषंगिक प्रश्न आहे, म्हणजे आपल्या भाषणाचा मुख्य प्रश्न नाही, आपल्या भाषणाच्या ओघात आपण याचं उत्तर द्यावं. आज सगळीकडे ही जी सगळ्यांना जी भीती वाटते सायबर सुरक्षेची, तर म्हणजे कुणाचे फोन येतात, काही झा कळण्याच्या आत आपल्या अकाउंटमधनं पैसे निघून गेले वगैरे असे सगळे जे प्रकार घडतात, त्यामुळे लोक घाबरलेले आहेत. तेव्हा बँकांनीसुद्धा आपली कशी सुरक्षा बाळावी आणि लोकांनी कशी घ्यावी याच्याबद्दल आपण मार्गदर्शन करावं असं मी आपल्याला विनंती करू इच्छितो. आपल्याला पंधरा मिनटं देतोय आणि याच्या आधी मराठे साहेब काळेंचा आपण सत्कार करूया. आपल्या हस्ते तुम्ही एक द्या, दोघे मिळून द्या. चला बसा, तुम्ही बसा इकडे, बसा. असे काळे साहेबांना विनंती करतो त्यांनी त्यांचं भाषण सुरू करावं.
Mumbai Marathi पत्रकार संघाच्या पहिल्या बँकिंग परिषदेमध्ये मला आज बोलण्याची संधी दिली याबद्दल पहिल्यांदा आयोजकांचे मनपूर्वक आभार. COSMOS बँकेवर झालेला सायबर अटॅक हा बँकिंग सेक्टरबद्दलचा मधील आणि आपल्या सगळ्यांना काळजी वाटणारा आणि आपल्या सगळ्यांना वार्तांकन करायला खूप संधी आणि जागरूक लोकांना करायला एक मोठी संधी आपल्याला दिली असा एक इन्सिडन्स होता. इथं उपस्थित सर्व माझे बँकिंग क्षेत्रातील सहकारी मित्र आणि पत्रकारितेतील माझे सहकारी मित्रांनो, हा जवळजवळ इफेक्टिव्हली आता आम्हाला आकडा आपल्याला सांगायला हरकत नाही, तर नव्याण्णव कोटी रुपयाचा एवढा मोठा सायबर फटका हा भारतातल्या एखाद्या मोठ्या कोऑपरेटिव्ह बँकिंग सेक्टरमधल्या एका बँकेला बसणं हा सेक्टरला खूप मोठा धक्का होता. मी असं म्हणणार नाही की हा एक बँकेला धक्का होता, बँकेला तर होताच, कारण आपला दुसरा एक उपप्रश्न असा होता की हे पैसे गेले कोणाचे. त्याचं पहिलं उत्तर देतो कारण ते सगळ्यात सोपं उत्तर आहे. हे सभासदांचे पैसे गेले नाही आणि फटका तर बसला म्हणल्यानंतर फक्त बँकेचं नुकसान होतं आणि बँकेचं म्हणजे बँकेच्या भागधारकांच्या एकूण संचयित निधीचं हे नुकसान होतं. जे बँकेचे आजपर्यंत कमवलेले साचवलेले पैसे होते त्याला हा मोठा फटका होता. खातेदारांना यातला कुठल्याही प्रकारची तोशीश लागण्यासारखी किंवा लागू देण्यासारखी किंवा कुठलीही बाबतीत तशी परिस्थिती नव्हती. पण हा फटका मोजायची, हा फटका बसल्याची किंमत किती मोजायला लागली तर COSMOS बँकेला तर लागलीच, पण मला असं वाटतं येत्या पुढच्या काळामध्ये सर्व बँकिंग क्षेत्रामध्ये जे जे सायबर अवेअरनेस आणायला लागणार आहे त्याच्याकरता हा सगळ्यात खूप मोठा फटका आहे. मगाशी राजाध्यक्ष साहेबांनी त्यांच्या प्रेझेंटेशनमध्ये एक सांगितलं की जितका मोठा गोल तितका मोठा धोका. हेच प्रिन्सिपल परत मी दुसऱ्या माझ्या ह्याच्यामध्ये पण मी सांगतो. पहिल्यांदा आपल्याला बँका कशा होत्या तर बँकेच्या तिजोरीच्या भिंतीची जाडी कॉन्क्रीटची इतकी असावी, दरवाजा ह्या स्टँडर्डचा गोदरेजचा असावा, सिक्युरिटी गार्ड बाहेर असावा, सी सी टी व्ही कॅमेरे असावेत, इत्यादी इत्यादी इत्यादी.
पण जसं बँकिंग चेंज झालं आणि आपण असं म्हणायला लागलो की बँक ही आता एका जागेपुरती मर्यादित राहिलेली नाही आहे, म्हणजे ब्रिक अँड मॉर्टर अशी बँक नसून बँक ही व्यापक झालेली आहे. बँक आता बँकेच्या प्रिमायसेसमध्ये बँकिंग सर्व्हिस किंवा ऑपरेशन होत नाही, तर ती बाहेर होतात. तेव्हा हा गोल मोठा वाढला आणि ह्या गोलाची कनेक्टिव्हिटी ह्या प्रत्येक आपल्या हातातल्या इन्स्ट्रुमेंटमध्ये, ब्रांचेसमध्ये, सेंट्रलाइज बँकिंग सोल्युशनमध्ये अशा ठिकाणी ह्याची व्याप्ती वाढली. पूर्वी एखादा दरोडा जर का पडला असता तर एखाद्या ग्रामीण भागातल्या, एखाद्या शहरातल्या छोट्या एका ब्रांचमध्ये पडला तर बँकेला धोका नव्हता. पण ज्या वेळेला आता आपण बँकिंग बघतो त्यावेळेला ते सेंट्रलाइज बँकिंग सोल्युशनमध्ये आपले सर्व महत्त्वाची ही जी मी असं म्हणेन की महत्त्वाचा साठा ठेवा जो काय कुठे ठेवलेला आहे ह्याला ॲक्सेस आपल्या हजारो लाखो कस्टमर, हजारो सेवक आणि त्याची वेगवेगळी सेंटर्स ह्याच्यामधून ॲक्सेसिबिलिटी असल्यामुळे ह्या प्रत्येक ठिकाणाहून, ह्या प्रत्येक एंड पॉईंटमधून, म्हणजे कुठला मोबाईल असेल, कुठला आयपॅड, लॅपटॉप, नंतर प्रत्येक मशीन आपला जो सेवक वापरतो त्याच्यापासून ह्या सेंट्रल डाटाबेसला ॲक्सेस सहज झाला आणि म्हणून बँका ह्या एका जागेच्या भिंतीतल्या चौकटीतल्या बँका नाही तर ह्या व्यापक मोठ्या गोलाच्या बँका झाल्या आणि त्याचप्रमाणे हा धोकासुद्धा मोठा झाला. आमचं बँकिंग बदललं पण त्यातल्या ह्या सिक्युरिटी आस्पेक्टला आपण तितकं महत्त्व दिलं नाही. मी इथं निश्चित सांगेन की COSMOS ह्याच्यामध्ये सिक्युरिटी ह्याच्यामध्ये कुठे कमी पडली असं नाही, पण आपल्याला माहिती आहे की जेवढे सिक्युरिटी प्रॉडक्ट्स किंवा सिक्युरिटी मेजर्स असतात त्याच्यापेक्षा हॅकर्स हे दहा पावलं जास्त पुढे असतात आणि जगातली कुठलाच असा सिक्युरिटी प्रॉडक्ट नाही की जो शंभर टक्के सिक्युरिटी प्रोव्हाइड करतो. त्यामुळे आपण त्याच्यात काळजी घेतली का? आपण करोडो रुपये ओतले का? हो, ओतले, पण तरीसुद्धा आम्ही जिथे कमी पडतो तिथे त्यांचं असलेलं हॅकर्सचं नेटवर्क, त्यांचं नॉलेज, त्यांना मिळणारे वेगवेगळ्या प्रकारचे सपोर्ट हे आमच्याही पेक्षा स्ट्रॉंग होते, म्हणून ते आमच्या खिशातले नव्याण्णव कोटी रुपये घेऊन जाऊ शकले. मी असं म्हणेन ह्याचा अवेअरनेस हा समाजामध्ये डेव्हलप करणं हे बदलत्या बँकिंगबरोबर गरजेचं होतं आणि त्या प्रमाणात ते केलं गेलं नाही. ह्याच्यामध्ये सगळे आलो. पहिले माझ्यापासून सुरुवात. मी माझ्या बँकेत त्याचा अवेअरनेस केला होता का?
शंभर टक्के अवेअरनेस असता तर कदाचित हा अटॅक अवॉइड होऊ शकला असता, पण शंभर टक्के अवेअरनेस आपल्या हजारो एम्प्लॉईज आणि लाखो कस्टमर्स काम करत असताना आणि वेगवेगळे सिक्युरिटी सर्व्हिस प्रोव्हायडर असताना असा शंभर टक्के ॲश्युअर करणं हे जगातल्या कुठल्याही कंपनीला शक्य नाही. म्हणजे जगातल्या ज्या सगळ्या कंपन्या भारतामध्ये सिक्युरिटी प्रॉडक्ट्स देतात त्यातली एकही कंपनी कुठल्याही परिस्थितीमध्येही हमी घ्यायला तयार नाही. म्हणजे येतं कुठे शेवट, तर माझा खातेदार जो ही सगळी सिस्टीम वापरतो, ज्याला सगळ्याला ॲक्सेस आहे, तो आणि माझा सेवक, ह्यांचं शिक्षण ज्याप्रमाणे कमी पडलं त्याप्रमाणे आमच्या बँकांचं सुद्धा शिक्षण याच्यामध्ये कमी पडलं. ज्यावेळेला आपण बँकिंग म्हणतो तेव्हा आमचे रेग्युलेटर म्हणजे आर बी आय आम्हाला काही सूचना देत असतं. मग अशी फ्रेमवर्कचा राजाध्यक्ष साहेबांनी उल्लेख केला. कुठलंही चौकोनात, चौकटीत आणि शिस्तीत बसवायचं म्हणलं की आर बी आय एक फ्रेमवर्क तयार करतं आणि ते फ्रेमवर्क सगळ्यांना रूल आउट करतं, सगळ्यांना बंधनकारक करतं. असं सायबर सिक्युरिटी फ्रेमवर्क हे जून हजार दोन हजार सोळा जून दोन हजार सोळामध्ये सायबर सिक्युरिटी फ्रेमवर्क हे सर्व कमर्शियल आणि अन्य बँकांना लागू केलं गेलं. अर्बन कोऑपरेटिव्ह बँका की ज्याच्यामध्ये आम्ही सगळे येतो, मेजॉरिटी इथे आमचे जे बँकर्स आत्ता उपस्थित आहेत ते सगळे आम्ही त्यात येतो. तर ह्या ज्या सगळ्या बँका आहेत ह्यांच्याकडे मी असं नक्की सांगेन की रिझर्व्ह बँकेचं दुर्लक्ष झालं. आम्ही आणखीन हुशार हवे होतो का? आम्ही आणखीन शहाणेपणाने ज्या कमर्शियल बँकांना सायबर सिक्युरिटी फ्रेमवर्क लागू केलं ते आम्हाला पण लागू करावून आम्ही नववीत असताना दहावीच्या, अकरावीच्या, बारावीच्या मुलाचं पाठ्यपुस्तक घेऊन अभ्यास करून त्याची तयारी करून त्याच्याबरोबर परीक्षेला बसायला हवं होतं, हे आम्हाला मान्य. पण असं सातवीच्या मुलाला माहीत नसतं की दहावीच्या मुलाला काय अभ्यासक्रम दिला आहे आणि ह्या जगात आजकाल असं नसतं हे मलाही माहिती आहे. त्यामुळे त्याचा आम्ही अभ्यास करून त्याचं काम करणं गरजेचं होतं. पण आमच्या रेग्युलेटरला असं वाटलं नाही की कोऑपरेटिव्ह सेक्टरसुद्धा आता लहान राहिलेलं नाही आहे आणि तोही ह्या प्रायव्हेट बँकां इतकाच, नॅशनलाइज बँकां इतकाच मोठा झालेला आहे. त्याचा व्याप, त्याचा गोल, त्याचं वर्तुळ, त्याची ॲक्सेसिबिलिटी, सेंट्रलाइज बँकिंग सोल्युशन, त्याचं इंटरनेट, मोबाईल बँकिंग हे सुद्धा इतकंच व्यापक आहे. त्यामुळे त्यांनासुद्धा हे लागू करूया असं जर का म्हणलं असतं तर आमच्या सेक्टरमधले सगळे लोक जे आता मी असा शब्द वापरतोय बंधन म्हणून ते आता गोष्टी करतायत त्या अगोदरही करायला लागले असते. आम्ही केल्या होत्या का? नव्वद टक्के गोष्टी त्यातल्या अगोदर केल्या होत्या, पण तरीसुद्धा लोक असं विचारतात मग अटॅक कॉस्मसवरच का? कारण हा खूप प्रश्न आहे, आपण इथे सुद्धा विचारू शकाल.
तर ज्यांना जिथे मोठा डल्ला मारता येईल आणि पेनिट्रेट करण्याचे शंभर अटेम्प्ट केल्यानंतर जिथे शक्य होईल तिथे तो डल्ला मारला जातो. तो COSMOS म्हणून मारला गेला नाही. इंडियन बँकिंग सेक्टर जो डिजिटलायझेशनकडे जातो आहे, जो internet mobile banking, card payment ह्याच्यावर जातो आहे, त्याच्यावर अटॅक करणं, कारण तो अजून मॅच्युअर्ड नाही आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर अटॅक करणं हे सायबर अटॅकचं उद्दिष्ट असतं. हॅकर्स हा त्याचा कमी वेळ, जास्तीत जास्त प्रयत्न हे कुठल्या सक्सेसफुल अटेम्पमध्ये करता येईल त्याची पहिली चाळणी लावतो, दुसरी चाळणी लावतो, तिसरी चाळणी लावतो आणि मग तो अटेम्पमध्ये सक्सेसफुल होतो. हे अटेम्प्ट सहा सहा महिने वर्षभर चालू असतात. हे सायबर अटॅक आणि पूर्वीचे अटॅक किंवा हे काय खूप वेगळं गूढ वेगळं शास्त्र आहे असं नाही, फक्त पद्धती बदलल्या आहेत. आपल्याला जर का माहिती असेल का तर आपण किल्ल्यांमध्ये सगळ्यात चांगलं देवगिरीचा औरंगाबादचा किल्ला म्हणतो, त्याला सुद्धा सिक्युरिटी मेजर्स आहेत. आपण जर का कधी बघितला, त्याचा अभ्यास केला तर पहिला एक खंदक असतो, मग तटबंदी असते, मग दरवाजा असतो, मग आतलं आणखीन एक परत खंदक असतं, मग त्याच्यानंतर आत येणाऱ्या चोराला मारण्याकरता वेगवेगळ्या सुविधा असतात, त्याच्यानंतर मेन महत्त्वाची जी ठिकाणं असतात तिथे परत काही बुरुज वेगवेगळ्या लेवलचे, आणि जिथे मेन कोर सगळ्या ज्या गोष्टी असतात, मग तो द्वारखाना असेल, मग तो राजाची जागा असेल, अमका असेल, अशा सगळ्या ठिकाणी परत ॲडिशनल वेगळी प्रोटेक्शन असतात. सायबर सिक्युरिटीमध्ये सायबर डाटाला एक्झॅक्ट अशीच वेगवेगळी प्रकारची सोल्युशन असतात की ज्याच्यामध्ये फायरवॉल असते, तिथे एंट्री अडवली जाते, परत वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या मशीनवर अशी आणखीन काही इन्स्ट्रुमेंट किंवा इक्विपमेंट किंवा आणखीन सुविधा केलेल्या असतात की ज्याच्यामध्ये आत येणाऱ्या अनऑथोराईज आत येण्याच्या या सिस्टीममध्ये येणाऱ्या माणसाला तिथं अडवलं जातं. पण तरीसुद्धा युक्तीने कोणी आत आला तर त्याच्या मुवमेंटसुद्धा ट्रॅप केल्या जातात आणि त्याच्यावर इलाज केला जातो. आणि असा जर का काही अटॅक झाला तर त्या इन्सिडन्सला लगेच रिस्पॉन्ड करण्याकरता त्याची सुद्धा एक सिस्टीम असते. आणि ह्या सगळ्या मुवमेंट असतात, ह्या ऑब्झर्व करायला एक वेगळं सॉक त्याला म्हणतात, असं एक आणखीन ऑपरेशन सिस्टीम असते. म्हणजे गडावर हल्ल्यावर हल्ला होताना येणाऱ्या सगळ्या सिक्युरिटी मेजर्समधून जर का आत कोणी आलं तर त्याचं काय करायचं ह्याचा सुद्धा एक प्लॅन असतो आणि ह्या सगळ्याला सायबर पॉलिसी म्हणतात. आत्ता आपला कोऑपरेटिव्ह बँकिंग सेक्टर हा आत्ता चांगल्या प्रमाणामध्ये डेव्हलप होऊ लागलेला आहे, याला सायबर अवेअरनेस यायला लागलेला आहे. आता ह्याला सायबर धोके रिस्क कळायला लागले आहेत, कारण त्यांची वेगवेगळी नेटवर्क वाढत चालली आहेत आणि जशी नेटवर्क वाढत आहेत तसे रिस्क वाढत आहेत, तसे धोके वाढत आहेत आणि त्याचा अवेअरनेस पण येतोय. सगळ्यात पहिलं म्हणजे याचं एक authentication, single level authentication, two way authentication ह्याही गोष्टी बघितल्या जातात. त्याचप्रमाणे जो युजर असतो म्हणजे आपला स्टाफ जो काम करणारा असतो तो कितीही नवीन असेल तरीसुद्धा तो आपल्या अन्य स्टाफ इतकाच अशा हॅकरला चुकीची एंट्री करून देण्या इतका सगळ्यात मोस्ट धोकादायक मनुष्य असतो. हॅकर वेगवेगळ्या प्रकारची माहिती काढत असतात, वेगवेगळ्या लेवलच्या ऑफिसर्सची माहिती काढत असतात, स्टाफची माहिती काढत असतात, त्यांच्या पासवर्डची माहिती काढत असतात. त्यामुळे पासवर्डची काहीतरी एक पॉलिसी असणं, ती पासवर्डची पॉलिसी ॲक्टिव्ह असणं आणि लोकांना अवेअरनेस असणं की आपल्याला ज्या मेल येतात, आपल्याला जे बाहेरनं कम्युनिकेशन येतं ते आपल्या माध्यमातनं आपल्या गडकिल्ल्यावर जाणार नाही ना, हे थांबवण्याकरताचा अवेअरनेस प्रत्येक नवीन एंट्री करणाऱ्या स्टाफला सुद्धा आता आवश्यक आहे. कुठल्याही एका स्टाफच्या चुकीमुळे असा मोठा धोका होऊ शकतो. आणि हे सगळे धोके जर का सांभाळायचे असतील तर त्याच्याकरता कस्टमरमध्ये, स्टाफमध्ये अवेअरनेस असणं, पॉलिसी असणं याची अत्यंत आवश्यकता आहे. मी मगाशी असं म्हणलो की जितके आपले सिक्युरिटी मेजर्स किंवा आपण धोके थांबवण्याचा प्रयत्न करतो त्याच्यापेक्षा जास्त चोर हा नेहमी स्मार्ट असतो पोलिसांपेक्षा. त्याप्रमाणे हॅकर्स आपल्यापेक्षा स्मार्ट असतात आणि त्यांना वेगवेगळ्या लोकांचा, जगात असं म्हणलं जातं की काही देश हे नॅशनल लेवलला सुद्धा गव्हर्नमेंटसुद्धा अशा हॅकर्स लोकांना सपोर्ट करत असतं. तर असं ते इक्विप्ड असतात, ते कोऑर्डिनेट असतात, त्यांना आपापसात त्यांचं नॉलेज एक्सचेंज होत असतं. आणि जसं आपण आपलं सर्वसामान्यपणे वेगवेगळ्या ह्याच्यावर नॉलेज एक्सचेंज करतो, आपण वेबवर नॉलेज एक्सचेंज करतो असं म्हणतो, तसं त्यांचंसुद्धा एक काही डार्क वेब म्हणून असतं, त्याच्यावर त्यांचं नॉलेज एक्सचेंज चालू असतं आणि ते एकमेकांना कामाचं वाटप करून एक अटेम्प्ट सक्सेसफुल करतात. जेवढं आपल्या ह्याच्यामध्ये ऑर्गनाईज नाही त्याच्यापेक्षा जास्त ऑर्गनाईज ते असतात. मग अशा वेळेला ह्याचं जागतिक लेवलवरचं, मी असं म्हणत नाही आहे की इंडियन बँकिंग सेक्टरवरच्या लेवलवरचं किंवा मुंबई पुणेवरचं, तर जागतिक लेवलवरचं आपल्याला ज्ञान असणं आवश्यक आहे. हॅकर हा जगाच्या कुठल्याही कोपऱ्यातला आणि लेटेस्ट ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी वापरून तुमच्यावर अटॅक करत असतो. त्याच्यामुळे अशा होणाऱ्या अटेम्प्ट, अशा मेथडॉलॉजीज, असे घटना, असे प्रसंग हे लवकर कळतील आणि अशा माणसाला कळतील की ज्याला ह्याची समज आहे आणि तो आपल्याकडं त्याचं इम्प्लिमेंटेशन करेल, अशा व्यक्तीची प्रत्येक ऑर्गनायझेशनमध्ये आता गरज आहे. ज्याला आपण म्हणतो की चीफ सिक्युरिटी ऑफिसर. म्हणजे पूर्वीच्या काळी कारखान्याच्या याला, जेलच्या बाजूला, ह्याच्या बाजूला फिजिकल सिक्युरिटी असायची, तसा त्यावेळेला जसा असतो तसं सिसो ज्याला म्हणतात, या सिसोची गरज असते. आणि ह्या सिसोंचं सुद्धा एक नेटवर्क आहे. जिथं जिथं आपले हे असे सिसो आहेत त्यांचं नेटवर्क आणखीन जेवढं पॉवरफुल आणि एनरिच होईल आणि ताकदवान होईल, आणि हॅकर्स इतकंच ते जेव्हा आपापसात नॉलेज एक्सचेंज करतील, ह्यांचे प्रत्येक प्रयत्न हाणून पाडण्याचे, तेवढी सिक्युरिटी मेजर्स चांगली इम्प्लिमेंट होतील.
नुसतं सिक्युरिटी प्रॉडक्ट चांगला घेतला, त्याचं मॉनिटरिंग सिस्टीम चांगली घेतली म्हणजे आपण शंभर टक्के सिक्युअर्ड झालं असं होत नाही. कारण ज्या वेळेला अशी ऑब्झर्वेशन्सनी कितीही मशीन जरी आलं तरी मशीनच्या पुढे माणसाच्या बुद्धीला आजही चॅलेंज नाही. सॉक सिस्टीम ज्याला म्हणतात त्याच्यामध्ये अलर्ट येतात, हजारो लाखो करोडो अटॅक हे आजसुद्धा आपल्या प्रत्येक सिस्टीमवर होत असतात. त्याच्यावरनं अलर्ट येतात, त्याच्यावरनं शॉर्टलिस्टिंग येतं, पण शेवटचं फायनल ऑब्झर्वेशन जे आहे ते बघणारी करणारी टीमसुद्धा मॅन्युअल, अगदी हाताच्या बोटावर मोजण्याएवढी एक्सपर्ट लोकं का होईना, ही प्रत्येक अशा सिस्टीममध्ये असायला लागतात. आणि मला असं वाटतं की आत्ता आपल्या देशामध्ये ह्याचा अवेअरनेस म्हणजे सायबर सिक्युरिटी अवेअरनेस डेव्हलप होऊ लागला आहे. आणि आपण सगळे जरूर इथे मान्य कराल की गेल्या वर्षभरात समजा टोटल पेपरनी किंवा न्यूजपेपरनी किंवा वेगवेगळ्या मीडियानी जे सायबरला टोटल टाईम दिला असेल, त्याचं विषय दिला असेल, त्याचं जे महत्त्व दिलं असेल, असं ह्याच्यापूर्वी कधी होतं का? तर हे जे आहे परदेशात खूप अगोदर होतं, आपल्याकडे आत्ता वाढतंय, अजून गतीने वाढायला पाहिजे की ज्यामुळे एंड युजर, भारतातल्या सव्वाशे कोटी जनतेतला प्रत्येक मनुष्य जे हे काम करतो आहे, वापरतो आहे, ज्याच्याशी संबंधित आहे, त्याला त्याच्या त्याच्या कामाच्या प्रमाणात किंवा तो जिथे जिथे कुठंतरी डिजिटल डाटाबेसशी कनेक्टेड आहे तिथं त्याला त्याच्यामध्ये हुशार करणं ही आपली गरज आहे, ही देशाची गरज आहे. आपण उरलेल्या सीमा बंद केल्या तर आता अशा सायबर अटॅकच्या सीमा ज्या आहेत त्या अजून ओपन एंडेड आहेत. ह्या ओपन एंडेड सीमा जोपर्यंत सील होत नाहीत त्या कशा सील करायच्या, त्याच्यामध्ये जागरूकता कशी ठेवायची, ह्याची चांगल्या क्वालिटीची दर्जेदार लोक, अधिकारी, ऑफिसर्स जोपर्यंत आपल्याकडे तयार होत नाहीत तोपर्यंत हा धोका या पुढच्या काळामध्ये आणखीन सिव्हिअर असणार आहे. कारण हे फक्त अनुभवाने येतं. सिसो जर का तुम्ही बघाल, आज सुद्धा आमचे सिसो, आपल्या सगळ्या बँकांचे सिसो एकमेकात मोठ्या बँकांच्या सिसो बरोबर इंटरॅक्शन करतात, मोठ्या बिग फोर बरोबर करतात, आणि तरीसुद्धा प्रत्येक इन्सिडन्समध्ये प्रत्येकजण एकमेकाशी काहीतरी नवीन नॉलेज शेअर करत असतो. हे जर का मोठ्या प्रमाणात झालं नाही, याचं अकॅडमिक शिक्षण हे ह्या लोकांची सिसो लोकांची रिक्रुटमेंट हे जर का संस्थांमध्ये झालं नाही, त्याच्या पॉलिसी इम्प्लिमेंट झाल्या नाहीत, त्या पॉलिसीला रुथलेसली वापरल्या गेल्या नाहीत, तर आपल्याला सायबर धोके राहतील. सायबर धोक्यांचे जे काय प्रकार असतात, कारण हा शेवट सायबर अटॅक असतो, हा कुठल्याही डिजिटल डाटावर असतो. आत्ता आपण जो बोलतो किंवा नॉर्मली जो बोलला जातो तो फायनान्शियल डाटाशी बोलला जातो, पण पैसे लगेच बाहेर जातात म्हणून त्याच्या संदर्भात असतो. पण आपण सगळे वाचता की असे अटॅक एअरलाईन्सवर पण होतात, असे अटॅक इतर जे जे डाटाबेस आहेत त्याच्यावर होतात, असे अटॅक इंजिनिअरिंग युनिटवर पण होतात. आपण फक्त त्याचं क्वांटिफिकेशन करू शकत नाही, कारण आपली मर्यादित अजून त्यातला अभ्यास आहे.
गेल्या आर्थिक वर्षामध्ये व्हॅल्यू वाईज सगळ्यात जास्त सायबर अटॅक जर का कशावर झाले असतील तर ते इंजिनिअरिंग इंडस्ट्रीवर झाले आणि ते स्मॉल स्केल आणि मिड साईज इंजिनिअरिंग इंडस्ट्री आणि पर्टिक्युलरली इन जर्मनी झाले. वर्षभरातल्या फायनान्शियल अटॅकचा क्वांटम हा जर्मनीमधल्या इंडस्ट्रीमधल्या आणि त्यासुद्धा लार्ज साईज नाही, मिड साईज आणि स्मॉल साईजवर झाला. आणि ज्या व्हॅल्यूचं काम किंवा डाटा चोरी झाली ती सगळ्यात मोठी होती. काय चोरलं तर ड्रॉइंग चोरली. जर्मनीसारखी टेक्नॉलॉजी असलेली आणि सक्सेसफुल टेक्नॉलॉजी, इम्प्लिमेंटेबल टेक्नॉलॉजी असणारी, ज्याला आपण रिव्हर्स इंजिनिअरिंगमध्ये सुद्धा चायना ज्याच्यामुळे उभं राहिलं हे असं आपण सगळं म्हणतो, तर ही जी महत्त्वाची ड्रॉइंग आहे अटॅकर्सनी ती ड्रॉइंग चोरली आणि ड्रॉइंग विकली. आज ज्या वेळेला COSMOSवर अटॅक झाला आणि नव्याण्णव कोटी रुपये गेले, यातल्या अटॅकरच्या हातात किती गेले म्हणण्यापेक्षा वेगवेगळ्या लेयर्सची जी लोकं असतात त्या प्रत्येकाने याच्यामध्ये पैसे कमवले. मग त्याच्यामध्ये जी डार्क नेटवर डार्क वेबवर जी कार्ड होती जी विकली गेली की ज्याची व्हॅल्यू एनकॅशमेंटची कदाचित दहा कोटी होती, ती एक लाखाला सुद्धा विकत घेतली गेली असतील. याचं मार्केट असतं, असं विकलं जातं, तशीच ही ड्रॉइंग विकली गेली. सांगण्याचा माझा हा हेतू एवढाच आहे की आपल्या बँकेतला प्रत्येक डाटा नुसतं फायनान्शियल नाही, की ज्यावेळेला आम्ही म्हणलं आमचं सेंट्रलाइज बँकिंग सोल्युशन ह्याच्यावर कुठलाही धक्का लागला नाही, त्याच्यातल्या एकाही खातेदाराचा एकही पैसा गेला नाही, पण आमची सिस्टीम ज्या वेळेला पेनिट्रेट झाली त्यावेळेला सगळा डाटा आमचा, आमच्या खातेदाराचा जो के वाय सी कंप्लायंट असतो तो सगळा डाटा जो असतो, जो सगळा एका साईटवर असतो, त्याचे डिझास्टर रिकव्हरी साईट असते त्याच्यावर असतो, ह्या सगळ्याला ॲक्सेसिबिलिटी मिळते. त्यामुळे ह्या सगळ्या डाटाचं आता ह्याच्या पुढच्या काळामध्ये प्रिझर्वेशन आणि त्याची जास्त काळजी घेणं हे गरजेचं आहे. बँकांचे आजपर्यंत खर्च जसे एच आरचे होते, बाकी कुठल्या प्रॉडक्टचे होते, तसा ह्याच्या पुढचा जागतिक लेवलला जसा प्रत्येक इंडस्ट्रीमध्ये सिक्युरिटीचा खर्च हा किती हा बघितला जातो आणि काय लेव्हलची ह्युमन रिसोर्सेस त्यात तुम्ही वापरले जाता हे जसं बघितलं जातं, तसं माझ्याकडे सिसो काय आहे, माझ्याकडे I T team काय आहे, त्याचबरोबर माझ्याकडे हार्डवेअर सॉफ्टवेअर मी काय वापरली आहेत, ती कुठल्या कंपन्यांच्या जागतिक रिनाऊंड कंपन्यांची आहेत, त्याच्यातली माझी गुंतवणूक किती आणि वर्षाच्या माझ्या बजेटपैकी किती टक्के खर्च, नाही तर आपण पूर्वी टक्क्यात बोलतच नव्हतो, किती टक्के खर्च हा माझा सिक्युर्ड होतो हा बघण्याचा अँगल राहणार आहे, तर माझा कोर बँकिंग व्यवसाय हा जिवंत राहणार आहे. इतकं ह्या सायबर अटॅकनी सर्व महत्त्वच सिक्युरिटीचं, सायबर सिक्युरिटीचं महत्त्वच बदलून टाकलेलं आहे.
मी असं इथे नमूद करू इच्छितो, अशा प्रकारचा जो जो जिथे जिथे डाटा आहे तो सगळा सिक्युअर ठेवणं हे आता आपलं सगळ्यात पहिलं महत्त्वाचं आहे. कारण अटॅकर्सची सुद्धा आपल्याला यादी माहिती आहे, ती सुद्धा मध्ये मध्ये पेपरला येत असते की भारतातले इंटेलिजंट लोक असून सुद्धा बाहेर जगावर अटॅक करत नाही, पण आम्ही कायमच सहिष्णू असल्यामुळे आमच्यावरच जग कायम अटॅक करत असतं आणि आमच्यातलं गेलं तरी ह्यातनं आम्ही शिकलो असं आम्ही समाधान मानतो. ते आता थांबवलं पाहिजे, ते चुकीचं आहे. पण खरंच शिकण्यासारखा मोठा अटॅक हा सायबरवर झाला. पूर्ण बँकिंग सेक्टरला, पूर्व डिजिटल इंडियाला हा एक मोठा शॉक होता, ज्याच्यातनं आम्ही तर खूप शिकलोच आहे. आपण पत्रकारितेतल्या लोकांना मी अशी कायम विनंती करीन की ह्याच्या पुढचा अवेअरनेस डेव्हलप करण्याचं जे काम जे आहे ते आपल्या हातात आहे आणि ते आपण जेवढं कराल तेवढा भारत जास्त सिक्युअर राहील असं मी म्हणतो आणि इथेच थांबतो. Thank you.
धन्यवाद काळे साहेब, खूप छान सांगितलं तुम्ही. म्हणजे ह्या पुढच्या काळामध्ये बँकिंग क्षेत्रामध्ये काय काळजी घेतली पाहिजे आणि केवळ जो सायबर हल्ला झाला तो एकटा COSMOS बँकेवरती नव्हता, तर सगळ्या बँकिंग सेक्टरवरतीच होता. आणि बाकी आपण जी सगळी अतिशय मौल्यवान माहिती दिली, अतिशय आभारी आहोत. धन्यवाद. आपण आसनस्थ व्हावं. यानंतर आपण बोलावणार आहोत बँकिंग क्षेत्रातले महर्षी म्हणून जे ओळखले जातात ते प्रश्न नको ना आता, कारण पुढे वक्ते आहेत अजूनही आपल्याला. मग नंतर आपण जेवताना वगैरे असं विचारता येतील आपल्याला प्रश्न, कारण अजूनही तीन चार आपल्याला चांगली भाषणं ऐकायची.